बातमी आहे महाशिवरात्रीची. बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी पिंपरी चिंचवड शहरातील धनेश्वर महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्ताने पिंपरी चिंचवड शहरातील भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. महाशिवरात्री निमित्ताने धनेश्वर महादेव मंदिरामध्ये फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. तसेच येणाऱ्या भाविकांकडून महादेवाची पूजा अर्चना करण्यात आली. हार फूल त्याचबरोबर बेल महादेवाला भाविकांकडून अर्पण करण्यात आले. महाशिवरात्री निमित्ताने या मंदिरामध्ये भजन आणि कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच मंदिर प्रशासनाकडून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी साबुदाणा खिचडीचे व राजगिरा लाडूचे प्रसाद ठेवण्यात आले होते, ज्याचा लाभ भाविकांनी घेतला. तसेच या मंदिरामध्ये आलेल्या भाविक भक्तांनी आपला आवाजशी बोलताना महाशिवरात्री निमित्ताने आपली प्रतिक्रिया दिली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सृष्टी असाटी यांनी. पाहूया.
देव देव महादेव नीलकंठ नमोस्तुते कर्तुम इच्छाम्यहम प्रोक्तम शिवरात्री व्रतम तव. नमस्कार, मी सृष्टी असाटी. आज आपण चिंचवडच्या धनेश्वर महादेव मंदिरात आले आहोत आणि आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण बघू शकतो या दर्शनासाठी महादेव मंदिरात भक्तांची गर्दी आहे. भाविकांकडनं जाणून घेऊयात काय आहेत त्यांच्या भावना.
नाही, फक्त महादेवाचं दर्शन करण्यासाठी आलोय.
आम्ही 9:30 वाजल्यापासून लाईनमध्ये खडे आहोत आणि इथं प्रसादाची लोकांची काळजी खूप चांगल्या पद्धतीने घेतात. सरबत, खिचडी, उभा राहिलेल्यांची काळजी. आता आम्हाला नंबर कधी येईल काय माहीत. खूप प्राचीन मंदिर आहे आणि लवकरच आमचं दर्शन होईल.
आमच्या ते विश्वकर्मा सेवा समितीची मोफतमध्ये सरबत पाण्याची व्यवस्था केलेली आहे. हा दरवर्षी करतो मी, हा 10-11 वर्षापासून चालू आहे ते. आणि इकडे मस्त व्यवस्था आहे, मंदिराची पण व्यवस्था चांगली आहे आणि सर्व लोकांच्या नियम कानूनचे पालन करतोय, हेच आपल्याला बोलायचं.
महाशिवरात्रीचं महत्व म्हणजे असा एक आपल्या पिढ्यानपिढ्यापासून महाशिवरात्रीचं महत्व, महादेवा देवादिदेव महादेवाचं महत्व आहे की आपल्याला ते जेणेकरून बाबा परिवारामध्ये याच्यामध्ये आपल्या एक सणा त्योहारासारखं म्हणजे सणासारखं आहे महाशिवरात्रीचं महत्व. एक उत्साहाचा आनंदाचा दिवस आहे महाशिवरात्री.
नमस्कार, माझं नाव सौरभ आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी शिवरात्रीचा उपवास करतोय. तर महाशिवरात्रीचं महत्व असं सांगण्यात येईल की याची भरपूर प्रचिती आहे आणि शंकराला जे काही तुम्ही मनापासून मागाल किंवा महादेवाला जे काही तुम्ही मनापासून मागाल ते लगेच फळ मिळतं तुम्हाला. फक्त मनोभावे सेवा करावी लागते, बस एवढंच, आणि प्रामाणिकपणे राहावं लागतं एवढंच.
आमचं भजनी मंडळ आहे श्री साकार महिला भजनी मंडळ बिजली नगर आणि आम्हाला दरवर्षी ते भजनाची संधी मिळते, तर खूप छान म्हणजे. आणि ह्या वर्षी इतकं अप्रतिम डेकोरेशन केलेलं आहे ना की आम्ही अगदी उपकृत झालो की म्हणजे हे सर्व बघून. आणि परिसरामध्ये असा उत्सव झाला तर सगळ्यांना ह्याचा लाभ नक्कीच मिळणार, सगळेजण आम्ही याचा लाभ घेतोय.
काय काय सांगाल, सकाळपासनं किती काय कार्यक्रम साजरा झालेत आणि अजून काय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय?
आता इथे मोठ्या प्रसादाचं आयोजन आहे इथे आणि जवळ बरीचशी 50च्या पुढे जो भजनी मंडळ आहे, प्रत्येक भजनी मंडळाला ह्या मंदिराने अर्ध्या अर्ध्या तासाची संधी दिलेली आहे. आम्ही दरवर्षी येतो इथे भजनाला, तर आम्हाला खूप एनर्जी मिळते इथून.
यावर्षी तर खूप आनंद झाला आणि खूप उत्साहानं आम्ही भजनं गायले सगळे.
वर्षी ना जास्त गर्दीचं खूप सुंदर नियोजन केलेलं आहे आणि फुलांची तुम्ही बघू शकता केवढी छान आरास केलेली आहे आणि भजनी मंडळाला स्टेज उपलब्ध करून दिलंय, त्यामुळे सगळ्यांना ही आणि प्रोजेक्टर समोर लावलेला आहे, त्यामुळे बाहेरच्यांना समजतं. आणि ही गर्दीचं जे आहे ते गर्दीचं नियोजन करून व्यवस्था छान केली आहे यावर्षी. फार हा मोठा बदल आहे.
रामकृष्ण हरी. धनेश्वर महादेव मंदिर हे प्राचीन शिवालय चिंचवड गावामध्ये आहे. या ठिकाणी मोरे गोसावींनी तपश्चर्या केलेली आहे आणि चापेकर बंधूंनी रायांचा जो वध झाला त्याचा शपथविधी या मंदिरामध्ये घेतला आहे असं आख्यायिका आहे. त्या इतिहास आपल्याकडे त्याची नोंद आहे. आणि आता शिवरात्री निमित्त आपण या ठिकाणी आपले ज्ञानेश्वर महाराज जाधव आळंदीचे यांचा आता आपल्याकडे श्रीराम चरित्र सोहळा हा प्रवचनाचा कार्यक्रम सप्ताह ठेवलेला होता. आता त्याची समाप्ती आपली परवा दिवशी शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये सकाळपासून महाशिवरात्र पहाट भोपाळी ते भैरवी असा एक श्वेता करमरकर यांचा कार्यक्रम झाला. त्यानंतर गावातील सगळे भजनी मंडळ आणि त्यानंतर संध्याकाळी भक्तिगीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसंच उद्या एक 10 ते 15 हजार लोकांचा आपल्या इथं अन्नदान सोहळा होतो. काल्याच्या कीर्तनानंतर कार्यक्रम संपणार आहे. मंदिराच्या तर्फे आपल्याकडे गोशाळा आपण गोपालन करतो. आज आपल्याकडे 40 ते 50 गिर गायी आहेत, त्यांचंही पालन आपल्या मंदिरातर्फे करता येतं. आणि त्याच्यामध्ये आपण श्रावणी सोमवार, महाशिवरात्र, चंदनउटी सोहळा आणि तुकाराम बीज असे बरेचसे कालावधी आपण त्याच्यामध्ये आपण बरेच कार्यक्रम घेतो.
आपल्या प्राचीन काळापासून हिंदू धर्म असेल, इतर धर्माचे लोक देखील शिवपूजनामध्ये पुढे असतात आणि महाशिवरात्र हा सगळ्या शिवपंथ ज्याला म्हणतो, म्हणजे शिवाचे आणि वैष्णव या दोन्ही लोकांचा हा एक फार मोठा सोहळा असतो. ज्याप्रमाणे खरं तर या आजच्या दिवशी शिवशंभो महादेवाचं आणि माता पार्वती मातेचं लग्न सोहळा असतो आणि आजची ही रात्र त्या दृष्टीने फार महत्वाची असते. काल रात्रीपासून आज लोक दर्शनाचा जास्तीत जास्त आजच्या दिवसाला फार महत्व देतात. शिवशंभो महादेवाची आजच्या दिवशी अखंड कृपा, शिवतत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे जास्तीत जास्त लोक आजच्या दिवशी दर्शन घेऊन, अभिषेक करून, जास्तीत जास्त नामस्मरण करून या ठिकाणी दर्शनासाठी असतात या ठिकाणी.